नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ते छोट्या साईजचे गोल्डन स्क्रू, मोठे गोल्डन आणि मंगळसूत्राची वाटी. हे बघा, आता इथे मी सिंगल पदर घेतलेले आहे आणि टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला छोटा स्क्रू, छोटा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला सुरुवातीला इथे मी 11 मणी ओवलेले आहेत. त्याच्यानंतर छोट्या साईजचे 2 गोल्डन, एक काळा मणी टाकायचा आहे. साईडने परत आपल्याला 2 छोट्या साईजचे गोल्डन मणी, त्यानंतर 2 काळे मणी, छोटा गोल्डन, मोठा गोल्डन आणि साईडने परत छोटा गोल्डन टाकायचा आहे. त्यानंतर 2 काळे मणी, 2 गोल्डन, एक काळा मणी आणि 2 गोल्डन, 2. हे बघा, इथे मी 2 2 गोल्डन ववलेले आहेत आणि एक काळा, त्याच्यानंतर 2 काळे मणी. ह्या साईडला जसे ववलेले आहेत तसेच आपल्याला व्यवस्थित ह्या साईडला टाकून घ्यायची आहे ती. त्याच्यानंतर 11 मणी टाकायचे आहेत. आता ह्या 11 मण्यानंतर 2 छोटे गोल्डन, काळा मणी, परत 2 छोटे गोल्डन, 2 काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर मोठ्या साईजचा गोल्डन आणि साईडने 2 छोटे मणी. आता ह्या साईडला पण आपल्याला परत 2 मणी, 2 गोल्डन, एक काळा, 2 गोल्डन छोटे, त्यानंतर 11 मणी टाकायचे आहेत हे. आता हे बघा, 2 मण्यानंतर परत आपल्याला एक काळा मणी टाकायचा आहे, 2 गोल्डन, 2 काळे मणी आणि मध्ये आपल्याला मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. आता ह्या साईडने पण 2 काळे, 2 गोल्डन, एक काळा, असं लक्षात ठेवायचं ओवताना. एक जरी मणी मिस झाला तर मग परत आपल्याला प्रॉब्लेम येतो. आणि इथे मी 5 मणी टाकलेले आहेत. आता इथे आपल्याला मंगळसूत्र ओवायचं आहे. तर इथे मोठा गोल्डन मंगळसूत्राची एकच वाटी घेतलेली आहे मी. त्यानंतर मोठा मणी टाकायचा आहे, परत साईडने 5 काळे मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर हे बघा, इथे जसं आपण टाकलेलं आहे तसं बघायचं व्यवस्थित, 2 गोल्डन, त्याच्यानंतर काळा मणी टाकायचा. आता इथे परत 11 मणी टाकून घ्यायचे काळे, त्याच्यानंतर 2 गोल्डन, काळा मणी, 2 गोल्डन, 2 काळे मणी. असे आपण ह्या जे गोल्डन मण्यांच्या पेट्या आहेत त्या 3 बनवलेल्या आहेत. ते मध्ये बघा मोठ्या साईजचा गोल्डन मणी येईल, त्याच्यानंतर बाजूने काळे मणी, 2 गोल्डन, काळा गोल्डन आणि 11 मणी. बघा आता 1, 2 आणि 3. आता हे मी 12 इंच बनवलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा लांब बनवायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने वाढून पेट्या वावायच्या आहेत. आणि आता इथे स्क्रू टाकायचा आहे आणि न चुकता एक छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे. तर आता इथे जी टेपपट्टी चिपकवली होती ती आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि जी सुई आपण बांधलेली असते ती पण काढून घ्यायची आणि इथं व्यवस्थित आपल्याला पकडून 4 ते 5 गाठी मारायच्या आहेत. आणि गाठ हे बघा पुढे सरकवत न्यायची व्यवस्थित. आणि गाठ मारून झाल्यानंतर सुद्धा हे स्क्रू जो आहे तो पुढे ढकलायचा, कारण कधी कधी स्क्रूचा होल मोठा असतो तर ते बाहेर निघून येतं. आता इथे मी परत एक 4 गाठी मारलेल्या आहेत, ते आता काही भीती नाही आहे. आणि उरलेला धागा कापून टाकायचा आहे. बघा आपले सुंदर अशा पद्धतीने मणी टाकून मी छोटे मोठे सुंदर असं डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार केलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा डिझाईन आवडल्यास नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.